चला, आज आपण बनवणार आहोत गावठी कारल्यांची भाजी. त्याच्यासाठी आपल्याला कारल्या तोडायला वाडीत जावं लागेल. आता आपण गेलो वाडीमध्ये आणि ह्या अशा वेलीवर कारल्या लागलेल्या आहेत बारीक बारीक. ह्या आहेत गावठी कारल्या, यांना लावावं लागत नाही. पावसाळा आला की यांच्या बिया आपणच वापतात आणि आपणच वेल तयार होतात. यांचं ना बी लावावं लागत नाही, यांना कोणते औषध उपचार करावं लागत ना, कोणती औषध फवारणी ना काही. फक्त वेला यांना एखाद्या उंच भागावर किंवा कोणत्या खाकरवर वगैरे झाडावर वगैरे त्यांना वागवावं लागते आणि मग ते कारल्या होतात. आणि यांची भाजी पण हायब्रिड कारल्यापेक्षा खूपच टेस्टी वाटते, कडू पण लागत नाही तेवढी. आता आम्ही वाडीमध्ये गेलो. हे बघा, ह्या आम्ही छोट्या छोट्या कारल्या तोडत आहोत वाडीतल्या. अशा पद्धतीने ह्या 15 मिनटं तरी लागतात ह्या कारल्या शोधायला लागतात, अशा दिसत नसतात त्या, लवकरच शोधावं लागते त्यांना. हे बघा, तुम्हाला दिसत असतील आम्ही तोडतो तर कारल्या. हे बघा, हे कारल्यांचे वेलं आहेत आणि वेलांना उलटवून उलटवून पाहावं लागते आणि नंतर आपल्याला त्या कारल्या दिसतात. हे बघा, तर अशा पद्धतीने आम्ही आता कारल्या तोडत आहे. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, छोट्या छोट्या कारल्या मी तोडत आहे. सारू तोडू लागत आहे मला कारल्या. हे बघा, ही भाजी. वाडीमध्ये आलो आम्ही तर हे कांद्याचे लसणाचे वाफे. हा कांद्याचा पाला आहे. एवढ्या कारल्या आता आम्ही तोडल्या. अशा पद्धतीने ह्या कारल्या पिकतात आणि आपणच फुटल्या की त्यांच्या बिया पुढच्या पावसाळ्यामध्ये आपणच त्या वापतात आणि ते झाडं लावा पण लागत नाही, स्वतःच होतात ते झाडं. आणि अशा पद्धतीने आम्ही आता कारल्या तोडून आणल्या आहे. आता बनवू आपण यांची भाजी. आता यांना मी बाहेर काढते प्लेटामध्ये आणि प्लेटात काढल्यानंतर यांना मी आता पाण्यात टाकते, भिजू टाकते पाण्यामध्ये. भिजू टाकल्यानंतर आता मी यांना कापते. अशा पद्धतीने मी हळूहळू सगळ्या कारल्या कापून टाकल्या आणि ज्या ठोकळ बिया होत्या, जठ्ठर बिया, त्या मी बाहेर काढल्या आणि जास्त कोवळ्या होत्या त्या तिथेच ठेवल्या, कारण की भाजी खाताना दातांना लागल्या नाही पाहिजे बिया, दातामध्ये अटकतात, त्याच्यामुळे त्या मी बाहेर काढून टाकल्या. आणि अशा पद्धतीने सर्व कारल्या मी धुवून कापून टाकल्या. आधी कारल्या धुतलेल्या आहेत ह्या आणि कापल्यानंतर तर भाजी बनवायसाठी मी ह्या कारल्यांच्या भाजीसाठी एक कांदा कापत आहे मोठा. बघा, अशा पद्धतीने कांदा भाजीसाठी लागतो, मिरची लागते आणि टमाटर पण लागतात. पण मी फक्त कांदा कापत आहे, मिरची कापली नाही आहे, कारण मला भाजी रस्स्याची बनवायची आहे थोडी. तर भाजीमध्ये मिरच्या टाकणार नाही आहे, फक्त मिरची पावडरच वापरणार आहे आता. हे बघा, तर अशा पद्धतीने माझा आता कांदा पण कापून झाला. आता मी कापेल टमाटर. एक ह्या एवढ्या साईजचे 2 टमाटर कापले मी, कापणार आहे मी आता, कापत आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आता आपले झाले आहेत टमाटर कांदे कापून. आता आपण भाजी बनवायला जाऊ. भाजी बनवायसाठी आता मी कढई ठेवली, पातेलं ठेवला थोडा छोटासा, त्याच्यामध्ये तेल घातला. कारलीच्या भाजीमध्ये थोडा जास्त तेल टाकायचं असते इतर भाज्यांपेक्षा, कारण कारल्या कडू असतात ना, त्यांना तळायला थोडासा जास्त तेल लागतो. अशा पद्धतीने आता आपला तेल गरम झाला आणि मी तिथे कांदे टाकले, कांद्याची फोडणी घातली आणि थोडासा अद्रक लसणाची पेस्ट टाकली होती. तर त्याच्यानंतर आपल्याला तिथे कारल्या टाकून घ्यायच्या आहेत. तसे मी कारल्या टाकते आता. अशा पद्धतीने कारल्या टाकल्या आपण. ह्या कारल्यांना कांद्यामध्येच आणि अद्रक लसणाच्या पेस्टमध्येच एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्यांच्यातला जो कडवटपणा आहे तो कमी होऊन जाईल. अशा पद्धतीने आपण कारल्यांना एक वाफ काढून घेऊ कमी गॅसवर. हे बघा, अशा पद्धतीने आपण कारल्यांना एक वाफ काढली आहे. आता त्याच्यामध्ये मी तिखट घातलं आहे, मिरच्यांचा वापर मी केला नाही आहे, हिरव्या मिरच्यांचा, कारण मला ह्या भाजीमध्ये थोडा रस्सा करायचा आहे, पाणी घालून शिजवायचे आहे, त्याच्यासाठी मी मिरचीचा वापर केला नाही, लाल तिखट वापरला आहे. हळद तिखट घातल्यानंतर आता मी एकदा परतून घेतली ती भाजी. आता याच्यानंतर मी टमाटर टाकेल तिथे. बघा, आता मी घातले टमाटर. टमाटर घातल्यानंतर आता याच्यानंतर आपण इथे घालू चवीपुरता मीठ, जेणेकरून मीठ घातल्यानंतर टमाटर पूर्ण शिजून जातील आणि भाजीला पण मीठ होऊन जाते. तेवढा मीठ आपल्याला ते घालायचं आहे. त्या पद्धतीने आपण आता मीठ घातलं इथे चवीपुरता आणि परत आपण ह्या भाजीला एक वाफ काढून घेऊ. आणि ह्या कारल्या शिजायला जास्त वेळ लागत नाही, 3-4 मिनिटामध्ये ही एक वाफ येऊन गेली आपली. आणि आता मी इथे थोडासा पाणी ॲड करणार आहे, कारण मला भातासोबत आणि पोळीसोबत पण रश्श्याची भाजी थोडी छानच वाटते. कारलीची भाजी मला रश्श्याची थोडी चांगली वाटते, म्हणून मी थोडासा पाणी इथे टाकला आहे. बघा, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही पण टाकू शकत. अशा पद्धतीने आता आपण परत तिला एक वाफ काढून घेऊ भाजीला आणि मग आपली भाजी शिजून जाते. बघा, आता भाजी शिजली आहे, वाफ निघाली चांगली छान, कारल्या पण शिजल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये सांबार टाकून घेऊ.
अशा पद्धतीने आता आपली कारल्यांची भाजी तयार झाली आहे आणि ही एकदम आयुर्वेदिक भाजी आहे. शुगरवाल्यांना खूपच फायदेशीर आहे. याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा केमिकलचा वापर नसतो, कारण ह्या स्वतःच वापतात, स्वतःच होतात. कोणत्याच प्रकार बीसुद्धा लावावा लागत नाही ह्या कारल्यांचा. त्याच्यामुळे ही एकदम ऑर्गॅनिक भाजी आहे आणि ती आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. अशा पद्धतीने आपली भाजी शिजलेली आहे आता कारल्यांची. आता आपण खाऊन पाहू कशी झाली तर. अशी बनवली आता मी भाजी. बघा, मला आता कारल्याची भाजी खूपच आवडते, संपतपर्यंत खाते मी. 2 दिवस नाही संपली तरी मी संपतपर्यंत खाऊन टाकते. अशा पद्धतीने मी आता माझी कारल्याची भाजी बनवली आहे. तुम्ही पण एकदा तुमच्या गावाकडे भेटत असतील तर बनवून पहा आणि खाऊन पहा, खूपच छान वाटते कारल्याची भाजी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की.